देखील आमच्यापासून हिरावून घेतोय का रे? राणी सरकार, काय कुठल्या तोंडाने सांगू राणी सरकारांना की तुम्हाला त्या ऋषीमुनींचं भोजन हवंय, तेही तुमच्या मांसाचं.
आले रे आले
राणी सरकार, कोणत्या ठिकाणी आहे राणी सरकार?
देवाजीच्या मना, आले रे आले देवाजीच्या मना, आले रे आले देवाजीच्या मना.
आले रे आले देवाजीच्या मना, आले रे आले देवाजीच्या मना, आले रे आले देवाजीच्या मना.
राणी सरकार, अहो आपल्या युवराजांचं मांस त्या ऋषीमुनींना दिलं राणी सरकार, तरी देखील ऋषीमुनींनी ते खाल्लं नाही.
राजे,
का?
अहो सर्व मी ऐकलेलं आहे, मला हे ठाऊकच होत, पण नाही राजे,
का?
आज 9 महिने पोटात वाढलेल्या पोराचं मांसाहारी माझं त्यांना दिलं तरी त्यांना नाही आवडलं
बरोबर आहे.
आणि ते माझं मांसाहार मागतायत.
होय राणी सरकार, त्यांना तुमचा मांस.
तेथे कोणाचे चालेना, तेथे कोणाचे चालेना,
तेथे कोणाचे चालेना, तेथे कोणाचे चालेना,
राणी सरकार,
तेथे कोणाचे चालेना, तेथे कोणाचे चालेना.
अहो काय करू आणि काय नाही.
आले रे आले देवाजीच्या मना, आले रे आले देवाजीच्या मना, आले रे आले देवाजीच्या मना.
आले रे आले देवाजीच्या मना, आले रे आले देवाजीच्या मना, आले रे आले मना.
राणी सरकार.
राजे.
का?
आज माझं बाळ राहिलं नाही.
बरोबर आहे.
तर मला तरी या जगण्यामध्ये काय अर्थ आहे राजे?
काय राणी सरकार? बोला राणी सरकार.
ते साधू महाराजांनी वचन मागितलंय.
होय.
राजे, ते पूर्ण करा आणि मलाही माझ्या बाळाकडे जाऊ द्या.
कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली. कस विपरीत घडलं सार, होता सोन्याचा संसार,
लाल लाल लाल.
राजा राणीचा दरबार, होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार.
होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार.
कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली. कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली. कस विपरीत घडलं सार, होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार.
होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार.
राणी सरकार.
राजे.